अमित भाईंना महाराष्ट्रातील खाच खळगे समजतात कुठे? सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षण आंदोलनच चालू आहे. त्यावर अमित भाईंनी टिप्पणी करण्याची गरज नव्हती. तरी त्यांनी कोणत्याही आंदोलनाची दखल घेण्याची गरज नाही असे वक्तव्य करून आपल्या अज्ञानाची पणती पाजळली. खरे तर मनोज जरांगे उपोषणावर असताना पंतप्रधान, गृहमंत्री अनेकदा येथे येऊन गेले. त्याबाबत त्यांनी ब्र काढला नव्हता. लोकसभेला डोक्यात मराठा आंदोलनाचा बांबू पडला. रावसाहेब दानवेसारखे नेते भुईसपाट झाले. मग त्यांना उपरती आली. त्यांनी नवीन शोध लावला. आमचा पराभव आंदोलनामुळे झाला नसून ठाकरेंनी युती तोडली म्हणून झाला. म्हणजे महाराष्ट्रात त्यांना कोणाचा ना कोणाचा डर आहे. नरेंद्रभाई असो की अमितभाई, त्यांनी महाराष्ट्रात कितीही चकरा मारल्या तरी महाराष्ट्रातील खाच खळग्यांची त्यांना जाण नाही. ज्यांना मांडीवर घेऊन राज्यात सरकार बनविले त्यांनीच महाराष्ट्रात खड्डे पाडले आहेत. काही लाख कोटींचे भ्रष्टाचार त्यांच्या नावावर जमा आहेत. हे भाजपाचेच पुढारी मनगटावर चुना फासून बोंब मारत होते. किरीट सोमय्या, मुनगंटीवार, बावनकुळे, फडणवीस तर चक्की पिसिंग पिसिंग अँड पिसिंगमध्ये एवढे आरे गेले होते की धर्मेंद्रची शोलेची रॉयल्टी मिळण्याची शक्यता निर्माण झाली होती. नरेंद्रभाई, अमितभाई यांनी तर महाराष्ट्रातील भ्रष्टाचार गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नेऊन ठेवला. अशा मंडळींना मराठी माणूस दरवाजात उभा करेल काय? शिवसेना, राष्ट्रवादी यांची तोडफोड महाराष्ट्र आणि मराठी माणूस कधीच विसरणार नाही. मतलबासाठी राजकारणी तोंडाला शेण फासू शकतात, मतदार राजा कधीच नाही. महाराष्ट्रातील उद्योग पळविले, लोकांच्या पोटाला केवढा मोठा खड्डा पाडला. मुंबईतील अनेक कार्यालये पळविली. नरेंद्रभाई व अमितभाई यांचा विचार हा व्यापारी असल्याने मुंबईच्या बोडक्यावर बुलेट ट्रेन मारली. त्याऐवजी एखादी कंपनी दिली असती तर हजारो हातांना काम मिळाले असते. मुंबईत ठाकरे व शिवसेनाच हवी हे लहान सहान पोरे सांगतात, तरी त्यांची भांग उतरत नाही. लोकसभा, विधान परिषद, पदवीधर व शिक्षक आणि मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत दारुण पराभव करूनही विधानसभा जिंकण्याची कार्यकर्त्यांना हमी देतात. ठाकरेंच्या साथीने मोठे झालात, पवारांच्या बोटाला धरून राजकारणात आल्याच्या गप्पा मारताय. निवडणूक लागेपर्यंत ठाकरे पवार तुमच्या पक्षामध्ये किती मराठी नेत्यांना, कार्यकर्त्यांना शिल्लक ठेवतील? जहाजाला भोक पडले की प्रथम मतलबी उड्या मारतात. महाराष्ट्र खूप मोठे आहे, समजणे सोपी गोष्ट नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.